हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे जागतिक मधुमेह दिन. त्यानिमित्ताने आताच्या काळामध्ये सध्या स्त्रियांमध्ये जो मधुमेह वाढतो आहे, त्याची लक्षणं काय आहेत, कारणं काय आहेत, उपाय काय आहेत, ते सर्व आपण आजच्या या भागामध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी माझा हा आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मग बघूया स्त्रियांमधील वाढत्या मधुमेहाची लक्षणं, कारणं आणि उपाय. मधुमेह हा एक जुनाट आजार आहे जो आपल्या शरीरातील रक्तातील साखरेचं नियमन बिघडवतो. जेव्हा शरीर इन्सुलिन तयार करत नाही किंवा इन्सुलिनचा योग्य वापर करत नाही, तेव्हा शरीरातील रक्ताची साखरेची पातळी वाढलेली राहते. हे असं का होतं बरं? त्याचं कारण असं आहे की इन्सुलिन अन्नातून ग्लुकोज आपल्या शरीराच्या पेशीमध्ये ऊर्जेसाठी जाण्यास मदत करतं. जर शरीर पुरेसं इन्सुलिन तयार करत नसेल किंवा शरीर इन्सुलिनचा योग्य वापर करत नसेल, तर ग्लुकोज ही रक्तातच राहते, ऊर्जेसाठी शरीरामध्ये वापरली जात नाही. त्यामुळे रक्तामध्ये साखर वाढलेली आपल्याला दिसते. स्त्रिया आणि पुरुष दोघांनाही मधुमेह म्हणजेच Diabetis हा होऊ शकतो, परंतु काही लक्षणे स्त्रियांमध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसतात. भारतातील महिलांमध्ये मधुमेहाच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसते. 35 ते 49 वर्ष वयोगटातील 10पैकी एकापेक्षा जास्त महिलांना मधुमेह आहे. या महिलांमध्ये मधुमेह वाढण्याची कारणं कोणती आहेत बरं, ती बघूया. त्यामध्ये आधुनिक जीवनशैली आणि आहारामध्ये बदल हे महत्त्वाचं कारण आहे. त्यामध्ये फास्ट फूड, जंक फूड, व्यायामाचा अभाव आणि आजची बदललेली जीवनशैली, त्यामुळे काय होत आहे, वजन वाढत आहे. त्यामुळे मधुमेह होण्याचा धोकासुद्धा वाढत आहे. आपण पाश्चिमात्य जीवनशैलीचा अंगीकार करत आहोत. आपलं खाणं बदललेलं आहे. साखरेचा अतिवापर आपण करत आहोत. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण स्त्रियांमध्ये मधुमेह वाढण्याचं आहे. त्याशिवाय स्त्रियांमध्ये मधुमेह वाढण्याचं दुसरं कारण असं सांगता येईल की हार्मोनल चेंजेस, म्हणजे हार्मोनमध्ये बदल होणं. महिलांमध्ये हार्मोनल बदल विशेषतः पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम, मेनोपॉज आणि गर्भावस्थेदरम्यान हे बदल आपल्याला दिसतात. त्यामुळे मधुमेहाचा धोका हा त्यावेळी अधिक वाढतो. त्यानंतर तिसरं कारण आहे की स्त्रियांमध्ये असलेली मानसिक अस्वस्थता. आजकाल महिला घरातली कामं करतात, बाहेरची कामं करतात, ऑफिसला जावं लागतं किंवा व्यवसाय करावा लागतो. त्यामुळं त्यांच्यावर मानसिक दडपण असतं. त्यांना घरही सांभाळावं लागतं आणि व्यवसाय किंवा नोकरी ती पण सांभाळावी लागते. मग हे सगळं करत असताना त्यांच्या मनावर खूप ताण येतो. त्यामुळे त्यांचं मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होतं शिवाय अपुरी झोप होते, तोही एक महत्त्वाचा धोका मधुमेह वाढण्यासाठी ठरतो. त्यानंतर स्त्रियांमध्ये मधुमेह होण्याचं तिसरं कारण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे अनुवंशिक कारण. काही महिलांमध्ये अनुवंशिक कारणामुळे मधुमेहाचा हा धोका वाढतो. कुटुंबामध्ये आईवडिलांना जर मधुमेह असेल तर मग त्या स्त्रीला मधुमेह होण्याचा धोका हा वाढतो. आता स्त्रियांमध्ये मधुमेहाची लक्षणं, कोणती लक्षणं स्त्रियांमध्ये दिसतात ते आपण आता बघूया. मधुमेह असलेल्या पुरुषासारखीच अनेक लक्षणं स्त्रियांमध्ये आपल्याला दिसतात, परंतु काही लक्षणं स्त्रियांसाठी विशिष्ट असतात. या लक्षणांबद्दल अधिक समजून घेतलं तर आपल्याला मधुमेह आजार होताना तो समजून घेण्यास मदत होईल आणि लवकर उपचार मिळवण्यासाठी आपल्याला त्याची निश्चितच मदत होईल. पहिलं लक्षण म्हणजे स्त्रियांना वारंवार योनी भागामध्ये फंगल इन्फेक्शन होत असेल, इचिंग होत असेल, तिथे वेदना होत असतील, योनीमधून काही स्राव येत असेल, वेदनादायक संभोग होत असेल, इंटरकोर्सच्या वेळी वेदना होत असतील किंवा योनीमध्ये जळजळ होत असेल तर आपल्याला मधुमेह तर नाही ना, ही खात्री स्त्रियांनी करून घेतली पाहिजे. मधुमेह नियंत्रित नसेल, रक्तातील साखर जर नियंत्रित नसेल तर न्यूरोपॅथी होते आणि त्यामुळे स्त्रियांना संभोगाची इच्छासुद्धा कमी होते, लैंगिक इच्छासुद्धा कमी होते. मधुमेह असेल तर स्त्रियांमध्ये आणखी एक लक्षण दिसतं, ते म्हणजे त्यांना सतत वारंवार युरिन इन्फेक्शन होत असतं. त्यावेळी त्यांचा लघवीचा रंग धुरकट असा होतो, युरिन करताना जळजळ होते, वेदना, लघवी करताना वेदना होतात आणि या इन्फेक्शनमुळे तापसुद्धा येऊ शकतो. आणि या लक्षणांवर वेळीच उपचार जर केला गेला नाही तर किडनी संसर्गाचा धोकासुद्धा होऊ शकतो, म्हणजे किडनीमध्ये इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. म्हणून ही लक्षणं वेळीच ओळखता आली पाहिजेत. त्या लक्षणाची कारणं काय आहेत हे डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान व्यवस्थित केलं पाहिजे. त्यानंतर चौथं लक्षण आहे ते म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम, हे PCOS syndrome याला म्हणतात. यामध्ये लक्षणं काय आहेत तर चेहऱ्यावर पुरळ येणं, अनियमित मासिक पाळी, वंध्यत्व, नैराश्य आणि वजन वाढणं. ही जर लक्षणं दिसत असतील तर PCOS आहे का हे बघावं लागतं आणि हे सुद्धा एक Diabetis चं कारण स्त्रियांमध्ये ठरू शकतं. स्त्रियांना आणि पुरुषांना दोघांनाही हा मधुमेह आजार असतो, पण पुरुषांपेक्षा स्त्रियांना या मधुमेहाचा धोका अधिक असतो. तो कसा हे आपण बघूया. 13% मृत्यूची रिस्क, इतर कोणत्याही कारणाने जे मृत्यू येतात ते मधुमेह होणाऱ्या स्त्रीला 13% मृत्यू होण्याचा धोका हा अधिक असतो. त्याशिवाय कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजमुळे मृत्यू येण्याचा धोका हा 30% या स्त्रीचा वाढतो.
कोरोनरी आर्टरी डिसीजमुळे मृत्यू येण्याचा धोका हा 58% या स्त्रियांमध्ये वाढतो. म्हणून मधुमेह नियंत्रणात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे हा आजार होणार नाही याची काळजी विशेषतः घेतली पाहिजे किंवा आजार जर झालाच तर आपण तो नियंत्रणात तरी ठेवला पाहिजे. जर आपण आहार नियंत्रित ठेवला नाही, हा आजार नियंत्रित ठेवला नाही, तर पुढे बघा किती मोठी रिस्क स्त्रियांसाठी ही आहे. तर वेळीच सावध होणं गरजेचं आहे. मग ते सजगता निर्माण करण्यासाठीच माझा हा आजचा छोटासा प्रयत्न आहे. हे सगळं आपल्याला माहिती आहे, मग यावर उपाय काही नाहीत का? तर योग्य जर काळजी घेतली तर निश्चितच हा मधुमेह नियंत्रणात राहू शकतो, पण त्यासाठी संयम आणि चिकाटी खूप महत्त्वाची आहे. आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे. त्यासाठी जीवनशैलीमध्ये बदल करायचा म्हणजे काय? तुमच्या जेवणाच्या वेळा, तुमच्या झोपण्याच्या वेळा, एकंदरीतच तुमची दिनचर्या, आयुर्वेदानुसार जी दिनचर्या असते त्याचं तंतोतंत पालन तुम्ही केलं पाहिजे. दिनचर्या कशी असावी याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. आणि आपला आहार चांगला असला पाहिजे. खूप तळलेला, मसालेदार, चमचमीत आहार नको. गोड आहार काही घ्यायचा नाही आहे. कमी त्यामध्ये फॅट जास्त नसावं. त्या प्रोसेस्ड फूड आपल्याला घ्यायचं नाही आहे. आहारामध्ये फळं, भाजीपाला, धान्य, होल ग्रेन्स आणि प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये हा केला पाहिजे आणि नियमित व्यायाम केला पाहिजे. तुम्ही सायकलिंग करू शकता, योगासन करू शकता, स्विमिंग करू शकता, वॉकिंग करू शकता. कुठलाही शारीरिक व्यायाम, फक्त नियमितता त्यामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर ताणतणावाचं व्यवस्थापन, जे की मुख्य कारण आहे Diabetis होण्याचं, ते ताणतणाव नियंत्रित ठेवण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करावं लागेल, योगाभ्यास करावा लागेल, ते श्वसनतंत्र शिकून घ्यावं लागेल, श्वसनावर नियंत्रण कसं आणायचं ते प्राणायामाद्वारे तुम्हाला शिकून घ्यावं लागेल. त्याद्वारे तुम्ही ताणतणावाचं नियंत्रण नक्कीच करू शकणार आहात. माझे या आधीचे व्हिडिओ या सगळ्या विषयांवर आहेत, मी त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण आपल्या आरोग्याची नियमित तपासणी केली पाहिजे. शुगर लेवल किती वाढलेली आहे त्यावर डोस ॲडजस्ट करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं की पेशंटला एकदा मेडिसिन दिल्यानंतर पेशंट 6-6 महिने दवाखान्यात येत नाही आणि सांगतात की आम्ही तुम्ही दिलेलेच औषधं घेत आहोत. पण ती रक्तातली साखरेची तपासणी करणं गरजेचं असतं. त्या साखरेत त्या रिपोर्टनुसार तुम्हाला, त्या ब्लड शुगरच्या रिपोर्टनुसार तुमचं मेडिसिन तुम्हाला कधी गोळ्या वाढवाव्या लागतात, कधी इन्सुलिन द्यावं लागतं, कधी डोस कमी करावा लागतो, कधी हायपोग्लायसेमियासुद्धा होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी नियमित तपासणी करूनच ठरवू शकतो. म्हणून नियमित महिन्या 2 महिन्याला ही तपासणी झालीच पाहिजे. त्यासाठी तुम्ही fasting blood sugar, postmeal blood sugar ही केलीच पाहिजे. नियमितता तपासण्यामध्ये असली पाहिजे. डॉक्टरांकडे वेळच्या वेळी गेलं पाहिजे. त्यानंतर पुरेशी झोप घ्या. 8 तास झोप घेणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या आहारावर पूर्णपणे नियंत्रण आणणं खूप आवश्यक आहे आणि गोड पूर्णपणे बंद केलं पाहिजे. पण ज्यांना Diabetis आहे त्यांना गोड खाण्याचा मोह आवरत नाही आणि त्यांचं गोड खाणं चालू असतं आणि एक ट्रीटमेंट चालू असते. मग पुढे लवकरच त्यांना डायबिटीसमुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते होतात, किडनी डिसीज होतात. आणि महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं की या Diabetis वाढलेला असेल तर त्याचा परिणाम डोळ्यावरसुद्धा होतो, रेटिनोपॅथी त्याने होते आणि अंधत्वसुद्धा येऊ शकतं. त्यामुळे वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं ब्लड शुगर नॉर्मल कशी राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जेवणाच्या वेळा तंतोतंत पाळाव्या लागतील. रात्रीचं जेवण खूप उशिरा करून चालणार नाही. सकाळची वेळ तुम्ही 11ची वेळ ठेवा, 11 ते 12, संध्याकाळी 7 ते 8 या वेळात तुम्ही जेवलंच पाहिजे आणि बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे, ताणतणावापासून दूर राहिलं पाहिजे आणि शारीरिक व्यायाम. एवढ्या जर गोष्टी तुम्ही, ही त्रिसूत्री जर तुम्ही पाळली, आहार, व्यायाम आणि झोप, हे जर तंतोतंत तुम्ही पाळलं तर तुमचा मधुमेह हा आजार जो आहे तो नक्कीच नियंत्रणात राहील. आणि या जागतिक मधुमेह दिनानिमित्त मी हा संदेश देऊ इच्छिते आपल्याला की आपण आपली दिनचर्या पाळली, आपण आहाराकडे नीट लक्ष दिलं तर आपण नक्कीच या आजाराला नियंत्रणात आणू शकतो, नियंत्रणात ठेवू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं वजन वाढणार नाही याची काळजी ही प्रत्येकाने घेतली पाहिजे, तरच सुदृढ आरोग्य आपल्या सर्वांना लाभणार आहे. सर्वांना आरोग्यमयी शुभेच्छा. आणि माझं हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.